दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. महादेववाडी येथील N I B M Anandwan परिसर रेसिडेंट असोसिएशनच्या वतीनं रहेजा सर्कलच्या सुशोभीकरणाच्या कामाचं भूमिपूजन आणि जलपूजन शिवसेनेचे शहर प्रमुख नाना भानगिरे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेले अनेक वर्ष विकासापासून वंचित असलेल्या एन I B M रस्ता आनंदवन परिसराचा मोठ्या प्रमाणावर विकास रखडला होता. पुढील काळात कोणताही भाग विकासापासून वंचित ठेवणार नाही, अधिक अधिक निधी आणून येथील समस्या सोडवणार असा विश्वास शिवसेनेचे शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी व्यक्त केला आहे. एन I B M आणि आनंदवन परिसरात रस्त्यांचं सुशोभीकरण व्हावं या संदर्भात परिसरात राहणाऱ्या रहिवाशांनी सातत्यानं पाठपुरावा केला. परिसरात विकास कामे मंजूर करून तातडीने ते मार्गी लावण्यासाठी पुणे महानगरपालिका तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून रहेजा सर्कल येथील सुशोभीकरण तसेच अंतर्गत विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आले. परिसराचा विकास व्हावा आणि पायाभूत सुविधा तातडीने उपलब्ध व्हाव्या यासाठी सातत्यानं प्रयत्नशील असून लवकरच याबाबतचा आराखडा पुणे महानगरपालिका प्रशासनाला सादर करण्यात येणार असल्याचं शिवसेनेचे शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी सांगितलंय.
या ठिकाणी सर्वात प्रथम मी आनंदवन परिसर व इथल्या सर्व सोसायट्यांचं मनापासून आभार मानतो की तुमच्या प्रयत्नाला आज या ठिकाणी यश आलेलं आहे. तुम्ही जो प्रयत्न अनेक वर्ष या ठिकाणी पाणी आलं पाहिजे त्यासाठी तुम्ही खऱ्या अर्थाने जे प्रयत्न केलाय त्याचं श्रेय सर्व या भागातले सर्व सोसायटी असन, आनंदवन परिसरामध्ये सर्व संस्थेचे सर्व पदाधिकारी असन, त्यांचा सर्वात प्रथम मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि या कार्यक्रमाला मला बोलवलं, या बोलवल्यानंतर मला या ठिकाणी सांगायचं होतं या परिसरामध्ये गेले वर्षभरामध्ये आपण कशा पद्धतीने या भागाच्या डेव्हलपमेंटसाठी त्या भागाचे पर्यायी रस्ते असन, स्टॉर्म वॉटर लाईन असन, त्याचबरोबर ड्रेनेजची लाईन असन, हे सर्व कामासाठी जवळजवळ आपण पन्नास कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर केलेला आहे आणि त्याची वर्क ऑर्डर उभी झालेली आहे. आणि हे होत असताना आपल्या भागातल्या सर्व सभासदांना सांगायचं होतं की या भागामध्ये आपण करोडोचे फ्लॅट घेऊन ज्यावेळी आपण या ठिकाणी येत असतो त्यावेळी आपल्याला वाटतं की आपल्या भागामध्ये आल्यानंतर त्या भागामध्ये सर्व सुविधा मिळाल्या पाहिजे. या ठिकाणी आमच्या मॅडमने सांगितल्याप्रमाणे आम्हाला स्टॉर्म वॉटर झाले पाहिजे, ड्रेनेज झाले पाहिजे, त्या ठिकाणी चांगले रस्ते झाले पाहिजे, चांगलं मुबलक पाणी मिळालं पाहिजे. कारण आपण पुणे महानगरपालिकेला टॅक्स भरीत असतो आणि एवढे कोट्यवधी रुपयाचे फ्लॅट घेऊन सर्व जर मेंटेनन्सचा खर्च हा आपला सर्वांचा पाण्यावर जात होता. म्हणून खऱ्या अर्थाने आपण सोसायटीने सर्वजण एकत्र आल्यानंतर जे तुम्ही कोर्टामध्ये गेल्यानंतर त्या भागातील खऱ्या अर्थाने ह्या पाण्याच्या लाईनीला गती मिळाली आणि सर्वांच्या वतीने आज या ठिकाणी लाईन त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि लवकरच आपल्या सर्वांना या भागामध्ये पाणी मिळेल. आणि पाणी मिळाल्यानंतर ज्यांचे ज्यांची कनेक्शन एकोणीस फ्लॅट मागे एक कनेक्शन असतं, त्याप्रमाणे पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून सर्वांना या ठिकाणी कनेक्शन मिळतील. त्याचबरोबर या भागामध्ये काय काय केले हे सांगण्यासाठी आलेलो आहे. आपण बघितलं असेल ह्यो जो अठरा मीटरचा रस्ता आहे, हा रस्ता करीत असताना याला जवळजवळ पंचवीस कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आपण हेही काम त्या ठिकाणी ब्रिज असन, त्याचबरोबर सी सी रोड असन, ह्या रोड झाल्यानंतर आपल्याला लाईन त्या साईडनी साईडने आणता येत नव्हती, कारण त्या हाईटचा भाग असल्यामुळे आपण जरी त्या साईडने जरी लाईन आणली तरी पाणी त्या ठिकाणी चढणार नव्हतं. म्हणून आपण कडनगर चौक यातून आपण जे रामटेकडीवरनं जे पाणी या भागाला येत होतं त्या रामटेकडीच्या माध्यमातून ते या कडनगर चौकातून सरळ त्या ठिकाणी लाईन आणली, त्या ठिकाणी बूस्टर बसवला आणि बूस्टर बसवल्यानंतर गेल्या आढ आठवड्यामध्ये त्या ठिकाणी सर्व लाईनची चेकिंग केली आणि त्या ठिकाणी दोन तीन ठिकाणी लिकेज असल्यामुळे आपण ते पुन्हा एकदा त्यांना सांगितलं सगळे लिकेज काढा आणि चांगल्या पद्धतीने काम करून त्या नागरिकांना पाणी मिळालं पाहिजे. म्हणून आज हे सर्व काम पूर्ण झालेलं आहे. आपण एक टाइम ठरवून, मला वाटतं पहाटेचा टाइम या ठिकाणी आपल्या सर्व सोसायटीनं ठरलेला आहे, त्याप्रमाणे सर्वांना पहाटेचं पाणी त्या ठिकाणी आपल्या सर्व सोसायटी धारकांना मिळेल, कारण आपली बेसमेंटला टाके असल्यामुळे आपलं येणारं पाणी त्या टाकीमध्ये पडेल आणि चांगलं प्रेशरने त्या ठिकाणी पाणी येत आहे. दोनदा तीनदा चेकिंग बी केलेलं आहे आणि चांगला प्रेशर या ठिकाणी आहे. आपण दोन तास पाण्याचं या ठिकाणी वाढून घेतलेलं आहे. त्याचबरोबर दोराबजी मॉल या ठिकाणी असलेल्या पंचवीस पंचवीस लाख लिटरच्या ज्या टाक्या आहेत त्या टाक्या गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी बांधून पडल्या. त्या गेले दोन तीन वर्ष कोविडची साथ असल्यामुळे त्या कामाला जी गती पाहिजे होती ती गती मिळत नव्हती. आणि त्याचबरोबर वन विभागाची असन, डिफेन्सची असन, या लोकांनी जे काम अडवलं होतं त्याचे परमिशन घेऊन त्यातलं जे काही चलन पुणे महानगरपालिकेने डिफेन्सला आणि वन विभागाला भरायचं होतं ते भरलेलं आहे. लवकरच आपल्याला ह्या टाक्या नोव्हेंबरमध्ये आपलं संपूर्ण काम या ठिकाणी पाण्याच्या लाईनचं काम पूर्ण होणार आहे. आपल्याला जे दायरेवरनं पाणी येणार आहे आणि त्याचबरोबर कात्रज इथले संतोषी नगर इथून ज्या टाक्यातून आपल्याला या ठिकाणी साठवण टाक्यामध्ये पाणी येणार आहे, हे साठवण टाक्या पूर्ण झाल्यानंतर या परिसरातला ट्वेंटी ट्वेंटी बार बाय सेवनची जी आपली योजना होती त्या पद्धतीने चोवीस तास सातही दिवस आपल्या सर्व सोसायटीला पाणी मिळण्यापर्यंत त्यासाठी जवळजवळ आपल्या तीन ते चार महिने या ठिकाणी लागणार आहे आणि त्या कामालाही गती या ठिकाणी दि-, दिलेली आहे. गेल्या महिन्यापूर्वी या ठिकाणी पुणे महानगरपालिकेचे आयुक्त ज्यावेळेस विक्रम कुमार होते त्यांना आणि त्याचबरोबर पावसकर साहेब असतील त्यावेळेस पाणी पुरवठा यांना बोलून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना हे मी सांगितलं, त्यालाही ताबडतोब त्यांनी सांगितलं लवकरात लवकर काम त्या ठिकाणी करूया. त्याचबरोबर आपले जे भागातले रस्ते असतील, मग आपला संसरीपासूनचा या रहीजा चौकापासूनचा रस्ता असेल त्यालाही आपण दहा कोटी रुपये मंजूर करून त्यामध्ये सी सी रस्ता पकडला आहे, त्यामध्ये ड्रेनेज असन, स्टॉर्म वॉटर असन, केबलच्या लाईनी असन, त्या सर्व त्या रस्त्यामध्ये पकडलेल्या आहेत. आपण त्या रहीजा चौकातून वरचे बी आपल्या ड्रेनेजच्या लाईनी ते आपण या ठिकाणी जोडणार आहे. कारण गेल्या काही दिवसापूर्वी आपल्याला लाईन जोडायचे होते, परंतु ते पूर्ण जागतिक लाईन जी आपल्याला नाल्यामधून गेलेली आहे त्याला जोडता येत नव्हती, परंतु आपण तेही रस्ते आपण पर्यायी रस्ते काढलेले, तीस मीटरचाही रस्ता आपण चालू केलेला आहे, त्याला सगळ्या लाईन आपण जोडतोय आणि ते जोडल्यानंतर खाली कृष्णानगरला जो नाला गेलाय त्याला ती लाईन जोडल्यानंतर आपल्या स्टॉर्म वॉटरची लाईन आणि ड्रेनेजची लाईन त्याला जोडता येणार आहे, तेही काम मार्गी लागणार आहे. त्याचबरोबर या चौकामध्ये चौक झाला पाहिजे, सुशोभीकरण झालं पाहिजे. गेल्या अनेक दिवसापासून आपली प्रतीक्षा होती, आम्ही ती पी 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 मॉडेलवर आमचे स्वप्नील भानगिरे असन यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पी पी मॉडेलवर दीड कोटी रुपयाचा चांगल्या प्रकारचं सुशोभीकरण, एक स्टॅच्यू, चांगला स्टॅच्यू या ठिकाणी उभा करतोय, त्याचीही पी डी एफ फाईल आपण त्या ग्रुपला टाकलेले. आणि काम करीत असताना आपल्याला सर्वांना एकत्र घेऊन काम करायचे, आपल्या सर्वांचे विचार ने या भागातले डेव्हलपमेंट करायचे, त्यामध्ये पर्यायी रस्ते, त्याचबरोबर फुटपाथ आहे, त्याचबरोबर मधून आपण डिवायडर टाकून त्यामध्ये सर्व झाडं लावणार आहे. त्याचबरोबर हे करीत असताना आपल्या भागामध्ये चांगलं गार्डन झालं पाहिजे, पोलीस चौकी झाले पाहिजे, क्रीडांगण झाले पाहिजे. म्हणून या ज्या ज्या बिल्डरनी ॲमेटी पेठच्या जागा सोडलेल्या आहे त्या जागा सोडल्यानंतर आपण सर्वे नंबर सत्तावीस मध्ये जी चौतीस गुंठे रहिते जे अमेठी पेठची जागा आहे त्यामध्ये आपण क्रीडांगण आणि गार्डनचं रिझर्वेशन टाकलेलं आहे आणि ते लवकरात लवकर तेही काम आपण या ठिकाणी चालू करतोय. दुसरा आपल्या ठिकाणचा सुरक्षिततेचा विषय बघ म्हणजे त्यामध्ये आपण बघितलं असेल गंगा फोरेंटिनामध्ये ज्या प्रकारचे सर्व तरुण त्या ठिकाणी येऊन ज्या पद्धतीने त्या ठिकाणी राडा घालतात, वाढदिवस असला की त्या ठिकाणी धिगाणा घालतात आणि त्याचा सर्व त्रास तिथं आमच्या माता बहिणीला होतो. म्हणून मी अनेक वेळा ट्विट करून तिथं पोलिसांना सांगून गेल्या आठवड्यामध्ये बी त्या ठिकाणी अशाच प्रकारचं प्रकरण घडलं होतं. पुढं टपरीवर बी कोयता गँग येऊन त्या ठिकाणी बरंच त्या ठिकाणी त्या पोराला मारलं.
याप्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अमर घुले, शिवसेना शहर प्रवक्ते अभिजित बोराटे, शिवसेनेचे विभाग प्रमुख अभिमन्यू भानगिरे, सचिन तरवडे, उपशहर प्रमुख विकी माने, स्मिता साबळे, अयोध्या आंधळे, पंकज कोदरे, रवींद्र कोदरे, आनंदवन परिसरातील नागरिक उपस्थित होते.
अमेरिकेचे फंड्स गेले. सगळ्यात पहिल्यांदा पाय कोणी ठेवला? लगेच सगळेजण, छोटा मुलगा पण सांगेल, आर्मस्ट्रॉंगनी ठेवला, बरोबर. नेक्स्ट कोणी ठेवलं?
सॉरी, मला माहिती नाही, तुम्हाला माहिती नाही. तसं आजचा प्रोग्राम आहे. फंड्स गेलेत ह्या सगळ्यासाठी नानांचे, मार्गदर्शन झालंय नानांचं, म्हणून आम्ही सगळे इथे आहोत. Thank you Nana, thank you very much.
Royal media न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी रोहित पवार, हडपसर, पुणे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.